नमस्कार, प्रिया बेसिक स्टिचिंगमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजीची चंची, batwa किंवा पिशवी कशी शिवायची हे पाहणार आहोत. याच्या आधीसुद्धा चॅनलवर दोन वेगवेगळे व्हिडिओ अपलोड आहेत आजीच्या चंचीचे. त्याच्यामध्ये एक विदाऊट झीप आहे आणि एक झीपवाला आहे. तर याच्यामध्ये मी 3 झीप वापरलेले आहेत. 3 झीप वापरून ही चंची तयार केलेली आहे. त्या दोन्ही व्हिडिओंना खूप छान छान कमेंट आलेले आहेत आणि बऱ्याच ताईंची रिक्वेस्ट होती की तीनही कप्प्यांना झीप लावलेला व्हिडिओ अपलोड करा. तर हा व्हिडिओ त्यासाठी खास शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक घेतलेले आहेत. हे फॅब्रिक थोडंसं पातळ आहे तर त्याचा डबल लेअर इथे वापरणार आहे. तर इथे डबल लेअर घेतलेला आहे त्याचा आणि त्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. त्याचं मेजरमेंट आहे 6.5 बाय 6.5 इंच. वरच्या बाजूने 1.5 इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि ते कट करून घेतलं. तिथे झीप जोडून घ्यायची आहे. खाली फॅब्रिक सरळ ठेवलं, त्याच्यावर झीप उलटी ठेवली, स्टिच करून घेतलं. झीप आतल्या साईडने टर्न केली आणि झीपच्या अगदी कडेने दाब शिलाई देऊन घेतली. दुसरा जो पार्ट आहे तो सुद्धा तसाच ठेवून जोडून घ्यायचा आहे आणि आतल्या बाजूने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे हा पार्ट जोडून घेतला आणि त्याच्यामध्ये रनर घालून घेतलेला आहे. हा भाग तयार झाला, हा बाजूला ठेवूयात. एक दुसरं फॅब्रिक घेतलेलं आहे 3.5 बाय 3.5 इंचाचा स्क्वेअर पीस. त्याला चारही साईडने फोल्ड करायचं आहे अर्धा अर्धा इंचाचं आणि त्याला चारही साईडने स्टिच करून घ्यायचे अशा प्रकारे. तर इथे मी फोल्ड करून घेतलं आणि चारही बाजूने स्टिच करून घेतलेलं आहे. एक असं काठाचं फॅब्रिक घेतलं आहे, त्याचं मेजरमेंट आहे 2 बाय 2 इंचाचा स्क्वेअर पीस. त्याला असं फोल्ड करून त्याचा ट्रायंगल शेप बनवून घेतलेला आहे. असे बरेचसेच पीस मी तयार करून घेतले. जो स्क्वेअर पीस तयार केलेला आहे त्याच्याबरोबर सेंटरला हे ट्रायंगलचे पीस लावून घ्यायचे आहेत. तर चार बाजूंना चार असे मी हे ट्रायंगलचे पीस लावून घेतलेले आहेत. त्याच्यावर ही लेस जी आहे ती चारही बाजूंना अशी लावून घेतली आणि त्याच्यावर डबल शिलाई करून घेतली. हा जो पीस तयार केला होता आपण पहिला, त्याचं सेंटर पॉईंट मार्किंग केलं आणि बरोबर त्याचे कॉर्नर सेंटरला येतील अशा प्रकारे ठेवून इथे स्टिच करून घेतलं. तर हे स्टिच करून झालेलं आहे. तर असा हा एक पीस आपला तयार झालेला आहे. दुसऱ्या पॉकेटसाठी हा एक फॅब्रिकचा पीस घेतलेला आहे, तो सुद्धा डबल लेअरमध्येच घेतला आहे, चारही बाजूने स्टिच करून घेतला आहे. त्याचं मेजरमेंट आहे 9.5 बाय 6.5 इंच. त्याला झीप जोडण्यासाठी वरून 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि ते कटिंग करून घेतलं आणि तिथे पहिल्या पार्टला जशी झीप जोडलेली आहे त्याच प्रकारे जोडून घ्यायचे आहे. तर इथे मी कट करून घेतलं आणि जोडून घेतलं. त्यामध्ये रनर घालून घेतलं आहे. पाहू शकता आतल्या बाजूने सुद्धा छान फिनिशिंग आली. मोठ्या पीसवर छोटा पीस ठेवायचा आहे. वरच्या बाजूने असा अर्धा इंच फोल्ड करायचा आणि चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. तर छान इथे आपलं पॉकेट तयार होईल. तर इथे मी चारही बाजूने स्टिच करून घेतलं.
इथे छान फिनिशिंगमध्ये पॉकेट तयार झालेलं आहे. आता एक दुसरा पीस घेतलेला आहे फॅब्रिकचा, त्याचं मेजरमेंट आहे 13 बाय 6.5 इंच. हा पीस खाली सरळच ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हा जो पीस तयार केला होता तो ठेवलेला आहे. इथं वरच्या साईडने असं फोल्ड करायचं आहे आणि हा सुद्धा पीस स्टिच करून घ्यायचा आहे चारही बाजूंनी. पण इथे वरच्या बाजूला मी इथे डिझाईन तयार करून घेतली होती अशी ट्रायंगलची, ती लावून घेणार आहे, त्याच्यामुळे त्याचा लुक खूप छान येईल. तर इथे मी अशी लावून घेतली आणि चारही बाजूंनी स्टिच करून घेतलं. वरच्या बाजूने एक दाब शिलाई देऊन घेतली. छान इथे पण एक पॉकेट तयार झालं. आता तसाच सेम त्याच मेजरमेंटचा एक दुसरा पीस घेतला आहे. हा जो मेन पीस आहे आपण तयार केलेला त्याला झीप लावून घ्यायची आहे. तो सरळ ठेवला आहे, खाली झीप उलटी ठेवली आहे त्याच्यावर आणि स्टिच करून घेतलं. आतल्या बाजूने झीप टर्न करायची आहे आणि झीपच्या अगदी कडेने दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये रनर घालून घ्यायचा आहे. दुसरा पार्ट याला जोडून घेतला, झीप सरळ ठेवली, त्याच्यावर हा पार्ट जो आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि इथे जोडून घेतला. याही पार्टवरची झीप आतल्या साईडने टर्न करायची, दाब शिलाई देऊन घ्यायची, रनर घालून घेतला. दुसरा एक फॅब्रिकचा पीस घेतला आहे, त्याचं मेजरमेंट आहे 6.5 इंच बाय 11 इंच. हे वरच्या बाजूने असं डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. हा मेन फॅब्रिकचा पीस घेतला आहे, ते एकमेकांवर असे ठेवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती हा जो पीस आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि चारही साईडने डबल स्टिच करून घ्यायचा आहे आणि कॉर्नरला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी हा ठेवून घेतला, पिना लावून घेतल्या आणि चारही बाजूला स्टिच करून घेतलं. हे आता पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूप सुंदर अशी ही आजीची चंची आहे ती तयार झालेली आहे. त्याला 4 पॉकेट तयार झालेले आहेत आणि सर्व पॉकेटला झीप अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला ही चंची कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रिया बेसिक स्टिचिंग या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. याच्या आधीसुद्धा चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा चॅनलला व्हिजिट करून तुम्ही बघू शकता. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन छानशा युजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.